डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे भक्ती प्रपंच. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 23 डिसेंबर 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे भक्ती प्रपंच. गरज पडेल तेव्हा भक्तांची भक्ती आळवली जाते. गरज पडेल तेव्हा भक्तांची भक्ती आळवली जाते. गरज पडेल तेव्हा भक्तांची भक्ती खेळवली जाते. गरज पडेल तेव्हा भक्तांची भक्ती खेळवली जाते. भक्तांची भक्ती खेळवली जाते. पुन्हा एकदा पहिलं कडवं. गरज पडेल तेव्हा भक्तांची भक्ती आळवली जाते. गरज पडेल तेव्हा भक्तांची भक्ती खेळवली जाते. गरज पडेल तेव्हा भक्तांची भक्ती खेळवली जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. पाहिजे तेव्हा पाहिजे तिथे, पाहिजे तेव्हा पाहिजे तिथे भक्तांची भक्ती भाळवली जाते, प्रेमात पाळली जाते, अडकवली जाते. पाहिजे तेव्हा पाहिजे तिथे भक्तांची भक्ती भाळवली जाते. पाहिजे तेव्हा पाहिजे तिथे भक्तांची भक्ती भाळवली जाते. भक्तांना क्रॉस चेक करत भक्तांची भक्ती चाळवली जाते. भक्तांना पाहिजे तेव्हा क्रॉस चेक करत भक्तांची भक्ती चाळवली जाते. भक्तांची भक्ती चाळवली जाते. हे चित्र समाजामध्ये आपण रोज पाहतो आहोत. पुन्हा एकदा दुसरं कडवं. पाहिजे तेव्हा पाहिजे तिथे भक्तांची भक्ती भाळवली जाते. पाहिजे तेव्हा पाहिजे तिथे भक्तांची भक्ती भाळवली जाते. भक्तांना क्रॉस चेक करत भक्तांची भक्ती चाळवली जाते. भक्तांना क्रॉस चेक करत भक्तांची भक्ती चाळवली जाते. भक्तांची भक्ती चाळवली जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. भक्तांना गुलाम करण्याची दरवेळी नवी युक्ती असते. नवे भक्त मिळवण्यासाठी काहीतरी युक्ती करावी लागते आणि ती केली जाते. म्हणून भक्तांना गुलाम करण्याची दरवेळी नवी युक्ती असते.
भक्तांना गुलाम करण्याची दरवेळी नवी युक्ती असते. जी भक्तांना नाचवू शकते ती फक्त भक्ती आणि भक्ती असते. जी भक्तांना नाचवू शकते ती फक्त भक्ती आणि भक्ती असते. ती फक्त भक्ती आणि भक्ती असते. भक्तांना आपल्या तालावर फक्त भक्तीच नाचवू शकते. विशेषतः ती अंधभक्ती असेल तर मग त्यात अधिकच भर पडली जाते. हे सांगणारं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. भक्तांना गुलाम करण्याची दरवेळी नवी नवी युक्ती असते. भक्तांना गुलाम करण्याची दरवेळी नवी नवी युक्ती असते. जी भक्तांना नाचू शकते ती फक्त भक्ती आणि भक्ती असते. जी भक्तांना नाचवू शकते ती फक्त भक्ती आणि भक्ती असू शकते. ती फक्त भक्ती आणि भक्ती असू शकते. आजच्या वात्रटिकेचं नाव आहे भक्ती प्रपंच.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.